ओ ऐका ना, मला तुम्हाला काहीतरी बोलायचंय. अहो, एक मिनिट काय, एक सेकंद पण मी तुमच्याशिवाय राहू नाही शकत. कळत नाही हो, पण सध्या सगळ्या तुमच्या गोष्टी बरोबर आहेत असं वाटतं मला. अगोदर तुम्हाला बघितलं की असं वाटायचं नाकावर बुक्क्या आणि वरवंट्याने तोंड चेचून काढावं, पण आता तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करू. चला मी येते, चहा बनवते. हा.
तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं.
अरे जेवण बनवलास काय? भांडी बरोबर घास, घाण जरा पण नको बिन डोक्याच्या. कपडे मशीनला धुवू नको, हाताने धु माकडा. फरशी साफ करून घे, जरा पण घाण दिसली तर तू आणि मी आहे, लक्षात ठेव.